नमस्कार श्रोत्यांनो, तुम्ही पाहताय महाराष्ट्रातील अधिकृत चॅनल jaijagat foundation channel आणि आज आपण संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्ती वेतन योजना आणि याच प्रकारच्या महाराष्ट्र शासनाद्वारे चालविण्यात येणाऱ्या काही महत्त्वाच्या अनुदानित योजनांसंदर्भात चर्चा करणार आहोत, माहिती घेणार आहोत. श्रोत्यांनो, अनेक श्रोते आपल्याला त्यांच्या प्रतिसादामधून, त्यांच्या प्रतिक्रियेमधून जे आहेत वेगवेगळ्या कमेंट्सच्या माध्यमातून त्यांच्या भावना व्यक्त करत असतात, त्यांचे प्रश्न मांडत असतात आणि त्या प्रश्नांची उत्तरे देणे हे आमचे कर्तव्य. यामुळे आम्ही जे आहे काही निवडक प्रश्न या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत, ज्यांची उत्तरे देणे अपेक्षित समजतो आणि त्या प्रश्नांची उत्तरे सर्व महाराष्ट्रातील श्रोत्यांनी ऐकावी, जेणेकरून ज्या लाभार्थ्यांना ज्या पद्धतीच्या अडचणी त्यांच्या संजय गांधी निराधार योजना किंवा श्रावणबाळ योजनेच्या अंतर्गत येत आहेत किंवा त्यांना लाभ मिळण्यामध्ये जी दिरंगाई होत आहे त्याविषयी त्यांना सविस्तर माहिती मिळू शकेल. तर श्रोत्यांनो, तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. श्रोत्यांनो, जर तुम्हाला या चॅनलवरील व्हिडिओज आवडत असतील तर या व्हिडिओजला लाईक करायला विसरू नका. तसेच जर तुम्हाला काही महत्त्वाची माहिती वाटली तर ती माहिती इतरांपर्यंत शेअर करायला सुद्धा विसरू नका. त्याचबरोबर महाराष्ट्रातील अधिकृत चॅनलला म्हणजेच jaijagat foundation या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर श्रोत्यांनो, आता वळूयात आजच्या आपल्या मूळ मुद्द्याकडे. श्रोत्यांनो, आज आपण काही श्रोत्यांचे प्रश्न उत्तरासाठी किंवा चर्चेसाठी घेतलेले आहेत. त्यातील सर्वात पहिला प्रश्न जो आलाय तो आलाय आपल्या नियमित श्रोत्या कोमल पाटील, जिल्हा कोल्हापूर, तालुका भुदरगड या ठिकाणाहून. त्या विचारतायत, सर मी कोल्हापूर जिल्ह्यातील रहिवासी आहे, तालुका भुदरगड आहे. माझे डिसेंबर महिन्यापासून अनुदान अडकलेले आहे. माझी DBT खात्याला लिंक आहे, तसेच मी बँकेची KYC सुद्धा केलेली आहे. तर कोमलजी, सर्वात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की तुम्ही कोणत्या योजनेचा लाभ घेताय या म्हणजेच त्या योजनेचं या ठिकाणी तुम्ही ती योजना मेन्शन केलेली नाही आहे, त्या योजनेचं नाव तुम्ही आम्हाला सांगितलेलं नाही आहे. जर मी संजय गांधी निराधार योजना ही योजना जर गृहीत धरून तुम्हाला उत्तर सांगितलं तर ते अशा प्रकारचं राहील की तुम्हाला दरवर्षी एकदा जो आहे तो हयातीचा दाखला तहसील कार्यालयात आणि बँकेमध्ये जाऊन सबमिट करायचा असतो. त्यामध्ये कारण असं आहे की दरवर्षी ही अर्जांची आकडेवारी किंवा योजनेच्या लाभार्थ्यांची आकडेवारी बदलत असते, ज्यामध्ये काही जुने जे लाभार्थी आहेत ज्यांचं वय 65 वर्षांच्या वर गेलेलं आहे किंवा 60 वर्षांच्या वर गेलेलं आहे, अशा लोकांना जे आहे संजय गांधी निराधार योजनेतून वगळून श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेमध्ये जो आहे त्यांना जो आहे लाभ दिला जातो. त्याचप्रमाणे जर तुम्ही श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेचे लाभार्थी असाल आणि तुमचे वय वर्ष 65 असेल तर तुम्हाला दर 6 महिन्यांनी बँकेला तसेच तहसील कार्यालयामध्ये हयातीचा दाखला देणे अपेक्षित आहे. कारण वृद्धापकाळामुळे या योजनेच्या आकडेवारीचा मृत्यूदर संजय गांधी निराधार योजनेच्या आकडेवारीपेक्षा थोडासा जास्त आहे असं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. त्यामुळे सर्व श्रोत्यांना मी या ठिकाणी सांगू इच्छितो की तुम्ही तुमचे नाव, तुमच्या गावाचे नाव, जिल्ह्याचे नाव, तालुक्याचे नाव, त्याचबरोबर तुम्ही कोणत्या योजनेचा लाभ घेताय हे सुद्धा त्या ठिकाणी मेन्शन करणं अत्यावश्यक आहे. तर अशा प्रकारे जे आहे कोमलजी, मी तुम्हाला सांगू इच्छितो, जर तुम्ही संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी आहात तर तुम्हाला हयातीचा दाखला देणे हे सुद्धा तितकेच गरजेचे आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला एकदा तरी तालुक्याला जाऊन भेट देणे आणि तुमच्या अर्जाची जी आहे तपासणी करणे, स्थिती जाणून घेणे हे सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे. आता DBT आल्यामुळे पैसे टाकणं किंवा त्याविषयीची उलाढाल करणं हे आता बँक शाखेच्या किंवा तहसील कार्यालयाच्या हातात नाही आहे, परंतु अर्जावर कारवाई करणं हे आत्ताही तहसीलदार, नायब तहसीलदार किंवा तत्सम जे दंडाधिकारी आहेत त्यांच्या हातातच आहे. त्यामुळे तुम्हाला जे आहे एकदा तुमच्या अर्जाची पडताळणी करणे अत्यावश्यक आहे. मला आशा आहे की तुम्ही माझ्या उत्तराशी संतुष्ट असाल. आता आपण बघूयात पुढील प्रश्न जो आलाय. एक थोडंसं श्रोत्यांनो सांगायचं राहून गेलं. स्त्रियांच्या बाबतीत म्हणजेच दिव्यांग महिलांच्या बाबतीत थोडीशी जास्त गडबड या ठिकाणी आपल्याला झालेली पाहायला मिळते. ती म्हणजे ज्या दिव्यांग महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या लाभासाठी फॉर्म भरला होता त्यांचे जे आहे काही महिने पैसे त्यांना टाकण्यात आले, परंतु जे आहे उलट तपासणीमध्ये त्यांचे नाव वगळण्यात आलेले आहे. आमच्याकडे असलेल्या माहितीनुसार 16,64,000 महिलांचं जे आहे उलट तपासणीमध्ये मुख्यमंत्री माझे लाडकी बहीण योजना या योजनेतून नाव जे आहे वगळण्यात आलेलं आहे. तर होऊ शकतं कदाचित जे आहे तुमचंसुद्धा असा काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल, कारण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा लाभ फक्त त्या महिला घेऊ शकतात ज्या शासनाच्या कोणत्याही इतर योजनेचा लाभ घेत नाही आहेत. अर्थातच 2.5 कोटी महिला म्हणजे 2,43,000, क्षमा करा, 2 कोटी 43 लाख महिला ज्या आहेत त्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा लाभ घेतात, परंतु त्यामध्ये दिव्यांग किंवा तत्सम प्रकार ज्या परित्यक्त्या झालं किंवा अनाथ झालं, ज्या महिला आहेत त्या शासनाच्या इतर योजनांचा लाभ घेत असल्यामुळे त्यांचं जे आहे नाव त्यातून जे आहे वगळण्यात येतं. ही 100% खरी माहिती आहे. काही श्रोत्यांचे जे आहेत निगेटिव्ह प्रतिक्रियासुद्धा असतात की सर तुम्ही जे आहे खोटी माहिती पसरवता किंवा खोटी माहिती देता. तर त्या सर्व श्रोत्यांसाठी माझं जे आहे सांगणं आहे की मी जे व्हिडिओज बनवतो याचे मला कोणीही अनुदान देत नाही किंवा कोणीही स्वायत्त संस्था असू देत किंवा शासन असू देत, कुठलाही मला फंड या व्हिडिओ जे व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवतो यासाठी कोणी मला जारी करत नाही. ही फक्त आणि फक्त मदत म्हणून मी तुमच्यासाठी जे आहे व्हिडिओज या चॅनलवरती टाकत असतो. आणि तुम्हाला जे सांगतो की चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक करा. ह्याचं कारण असं आहे की तुम्ही सबस्क्राईब आणि लाईक केल्यामुळे जी आहे पॉसिबिलिटी आणि व्हिडिओची जी इम्प्रेशन असतं ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचत असतं. त्यामुळे जे आहे मी तुम्हाला नेहमी अशा पद्धतीच्या सूचना करत असतो. तर कोमलजी, जर तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा लाभ घेतला असेल तर आता तो लाभ तुम्हाला मिळणार नाही, परंतु जे आहे उलट तपासणीची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला जे आहे अपंगत्वाच्या योजना म्हणजे संजय गांधी निराधार किंवा श्रावणबाळ या दोनपैकी कुठल्या तरी एका योजनेचा लाभ जो आहे तो तुम्हाला मिळत राहील. तर आता आपण पुढील प्रश्नाकडे वळूयात. पुढील आपल्या महिला श्रोत्या आहेत मीनाबाई पाटील. त्यांनी त्यांच्या जिल्ह्याचा किंवा तालुक्याचा उल्लेख त्या ठिकाणी केलेला नाही आहे, परंतु ते म्हणतायत की मला संजय गांधी निराधार योजनेचे जानेवारी महिन्यापर्यंत पैसे येत होते, परंतु आत्ता माझी DBT आहे, माझी KYC पण झालेली आहे, तरीसुद्धा मला लाभ मिळत नाही आहे. ह्यासुद्धा महिला श्रोत्या असल्यामुळे किंवा दिव्यांग महिला असल्यामुळे यांनासुद्धा माझं तेच उत्तर असणार आहे की तुम्ही जे आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा लाभ घ्यायचा प्रयत्न केला असेल किंवा घेतला असेल तर तुम्हाला त्यावेळेस पैसे मिळाले असतील, परंतु उलट तपासणी किंवा ज्या अर्जांची पुन्हा जी आहे तपासणी झाली, छानबीन झाली, त्यामध्ये जे आहे अनेक महिलांचे अर्ज जे आहे काय म्हणू आपण त्याला, निलंबित करण्यात आलेले आहेत किंवा जे आहे रद्द करण्यात आलेले आहेत, कालबाह्य करण्यात आलेले आहेत. कारण याचं असं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही फक्त त्या महिलांसाठी होती ज्या महिला शासनाच्या इतर कोणत्याही योजनेचा लाभ घेत नव्हत्या. त्यामुळे जे आहे कदाचित होऊ शकतं की तुम्ही जर त्या योजनेचा लाभ घेतला असेल तर तुम्हाला थोडासा विलंब अजून होऊ शकतो तो, परंतु तुम्हाला कदाचित 1 मे ते 5 मे दरम्यान पैसे येण्याची शक्यता आहे. पेन्शन जे आहे तुमच्या खात्यावर जमा होण्याची 100% शक्यता आहे. धन्यवाद. पुढील आपण प्रश्न बघूया. पुढील आपल्या श्रोत्या आहेत प्रमिला राजेंद्र पाटील, ज्या सिरपूर तालुका धुळे या ठिकाणाहून त्यांनी प्रश्न विचारला आहे. त्या संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी आहेत. त्यांनी त्या ठिकाणी प्रश्नामध्ये उल्लेख केलेला नाही की त्यांचे अनुदान कधीपासून थकीत आहे किंवा पैसे जे आहेत कधीपासून अडकलेले आहेत, पण त्यांचं असं म्हणणं आहे की संजय गांधी निराधार योजनेचे पैसे कधी येणार. तर मी प्रमिलाताई यांना सांगू इच्छितो की जर तुम्ही मार्च महिन्याचे अनुदान उचलले असेल तर तुम्हाला काहीच काळजी करण्याची गरज नाही आहे. त्यानंतर तुमचे जे एप्रिल महिन्याचे अनुदान आहे ते 1 मे ते 5 मे या दरम्यान जे आहे तुमच्या खात्यावर जमा होणारच आहे. परंतु जर तुम्ही मागील दोन प्रश्नांप्रमाणे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा लाभ घेतला असाल तर कदाचित थोडासा तुम्हाला पैसे मिळण्यामध्ये विलंब होऊ शकतो. ठीक आहे. पुढील प्रश्न आपण बघणार आहोत. पुढील आपल्या श्रोत्या आहेत ज्योती पवार, ज्या रावेर तालुक्यातून आपल्याला प्रश्न करत आहेत की रावेर तालुक्यात पेन्शन कधी येणार, माझे फेब्रुवारी महिन्यापासून पेन्शन आलेले नाही. तर यासुद्धा ज्या आहेत महिला आहेत त्यांनी जर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा लाभ घेतला असेल तर यांना जो आहे थोडासा विलंब होऊ शकतो. परंतु जर तुम्ही नियमित संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी असाल आणि जर तुम्ही शासनाच्या इतर कोणत्या योजनेचा लाभ घेत नसाल तर तुम्हाला काळजी करण्याचं काहीच कारण नाही आहे. कधीकधी काय असतं की इलेक्ट्रॉनिकली फंड जो आहे तो ट्रान्सफर होण्यामध्ये थोडासा जास्त कालावधी लागू शकतो, कारण या ठिकाणी संगणकीय प्रणालीमध्ये एक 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 कॅरेक्टर किंवा एक एक आकडा हा महत्त्वाचा असतो आणि कदाचित कधीकधी व्हेरिफिकेशन आणि या सर्व प्रोसेसमध्ये थोडासा उशीर झाल्यामुळे जे आहे ऑपरेटिंगमध्ये थोडासा उशीर झाल्यामुळे इलेक्ट्रॉनिकली फंड जमा होण्यामध्ये थोडासा उशीर होऊ शकतो. आणि ज्या लोकांचे अनुदान जे आहे 1 महिना ते 2 महिने जर विलंबाने येत असेल तर त्यांची योजना जी आहे ती सुरळीत आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. तर अशा प्रकारे जे आहेत काही प्रश्नांची उत्तरे आज आपण देण्याचा प्रयत्न केला, तुम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटणारच आहोत. तेव्हापर्यंत महाराष्ट्रातील आपल्या अधिकृत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जर व्हिडिओ किंवा माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि इतरांपर्यंत ही माहिती पोहोचवायलासुद्धा विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत धन्यवाद, नमस्कार.